हॅलो व्हॉट्सअप पीपल, तुम्ही बघत आमचा आणि सर्व निपाणीकरांचं युट्यूब चॅनल Nipanikar Zone. तर मी आहे दर्शन.
मी आहे अजय. मी आहे ओमकार.
तर आज टीम Nipanikar Zone तुम्हाला घेऊन चाललेला आहे रासाई शेंडूरला. तर तिथं सांगितलं जातं की एक वाघाचं गुफा आहे. तर चला तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो. तर आता हाय संध्याकाळचा वेळ, आता सनसेट पण व्हायले. तुम्हाला माहित असलेला प्रकार बघू शकता. हे बघा, इथं मागं तळ आहे, त्या तळपासून Nipani राजवाड्याला पाणी जाते असं सांगितलं जातंय. शेंडूरचा रोड एकदम असं क्रिसन क्रॉस आहे, तुम्हाला दाखवतो. चला, आंबोली घाटवणी रोड आहे इथलं. आमची गाडी पण आता बंद पडायला आल्या. चला, गाडी चालवली, आता रोड दाखवतो चला तुम्हाला.
राम तभी तो किस्मत हो रही चांदी चांदी है। मीन एक दिन रहता दिल्ली, दूजे दिन मैं बैठा बाली पंगा।
तर आमची गाडी बघू शकता तुम्ही, बॉक्सर आहे, ओल्ड कवासाकी.
ये रैपर सबके सब है जाली, जब जब पैरी मांगे पैर तब तब पैरी मांगे पानी, you know.
तर सनसेट होईत आहे, बघू शकता. तर शेंडूर हे गाव आलेलं आहे.
नाव शामराव मेव पाटील.
थांबा.
ही मुगळीच्या नदीवर पडलेली होती.
हां हां.
मुगळीच्या नदीवर तुझ्यासारख्याच्या एखाद्या सपनात येऊन सांगितल्यावर त्यानं धोतरातनं बांधून आणली आमच्या गावाच्या वर, डागाच्या वर. मग त्या डागाच्या वर आणल्यानंतर काय झालं, तंबाखूवाडा म्हणून त्याने ठेवला तिथं. ठेवल्यानंतर त्याला उचलं ना परत. मग इकडनं गावातनं पालखी नेऊन मेण्यात घालून त्याने वर आणली तिला. मुगळीच्या भैरवाचा अंगार आणल्याच्या ते काय देवाला निवड चालत नाहीत.
मुगळीच आणावं लागतं.
मुगळीच आणायला लागते.
मुगळीच ना देवाला
तिथला अंगार आणायला लागतोय श्रावण महिन्यात. तिथला अंगार आणल्याशिवाय इथं काय चालत नाही. इथं महात्मा आहे देवाचा या, परंतु तिथनं अंगार आणायला लागतोय पहिला.
ते देव कुठे गाव असलेलं म्हटलं तुम्ही?
मुगळी.
मुगळीच्या नदीमध्ये.
हां, मग मुगळीच्या नदीवर तिच्या पाठीवर धुईत होतं.
हां हां.
मग एका तुमचे कपडे धुईत होते. मग तुझ्या एखाद्या स्वप्नात सांगितलं काय, माझ्या पाठीवर धुवायला आल्यात आणि मला टेकावर नेऊन ठेव. मग त्याने ते धोत्र्यात आणून ते टेकावर ठेवले.
माझं नाव संदीप पाटील आहे. तर इथं आमच्या भैरोबाचं एक माध्यम आहे. तर इथं माध्यम म्हणजे घनचक्कर आहे इथं. म्हणजे आसपासच्या खेड्यामध्ये असं ते घनचक्कर इथं कुठं नाही.
काशीला आहे.
काशीला आहे घनचक्कर.
काशीला ते तिथं आहे.
काशीला आहे ते.
काशीला आहे, काशीला एक घनचक्कर आहे, इथे एक घनचक्कर आहे.
भारतात, अखंड भारतात नाही कुठं.
कुठं नाही ते.
ते फक्त इथं आहे आपल्या
इथं शेंडूरमध्ये आहे. मग तिथं कसं असतंय, कोण शपथा घ्यायचं असलं काय झालं तर ते घनचक्करवरती.
तिथं परवानगी कवल लावून परवानगी घेतल्याशिवाय काय अधिकार नाही.
हां, म्हणजे कुणी जर चोरी केली एखाद्यानं तर ते कबूल होईना झालं तर मग घनचक्करवर चढा असं ते.
हां हां.
चढत नाही तो माणूस. चढतो म्हणला तोंडा जाग्याला मारायला पाहिजे.
असं ते हिचंही माध्यम आहे तिथं घनचक्करचं.
म्हणजे तिथं कोण जर शपथ घेतला, ते खोटं ठरलं तर?
हां. खोटं ठरलं तर मग त्याला काहीतरी दुखापत किंवा काहीतरी हे होणार असं.
त्याला शिक्षण मिळते जो.
काहीतरी सजा मिळणार त्याला असं.
ठीक आहे. मग इथं एक वाघ राहायचं होता असं काय तर बोलणं जायचं होतं, ते खरं आहे का खोटं आहे?
हो, पहिले होतं की वाघ येत होता.
हां, पहिलं वाघ वगैरे येत होता. इथं खाली महादेवाचं मंदिर आहे तिथं. म्हणजे असं ते असं गुफा केल्यावर काय खाली आहे ते महादेवाची पिंड आहे असं खाली दर्यात इथं म्हणजे तिथं म्हणजे असं ते वाघान त्यावेळी असं उकरून ते असं दगड पोखरलेला आहे असं.
महादेवाची पिंडी आहे तिथं, तिथं वाघ येतो इथे.
तिथं असं महादेवाची पिंड वगैरे.
वर रासोबाई देवळापाशी पण आहे तो वाघ.
तर Nipani करून आमच्या हाताने केवढे होईल तेवढी माहिती आता त्या मामा त्याच्याकडनं काढून घेतलेला आहे. तर आता तिथे जाऊन दाखवतो चला तुम्हाला ते घनचक्कर. तर ह्याच मंदिरात ते घनचक्कर आहे म्हणून सांगितल्यात, तर चला जाऊन बघूया. तर मामा त्याने घेऊन चला आम्हाला घनचक्कर दाखवाय, तर चला जाऊन बघूया. एक हात
हा घनचक्कर हा भैरवनाथ मंदिरमध्ये आहे. तुम्हाला आता गुफा दाखवतो, चला.
रात्र तर खूप झाल्या, असल्या रात्री तुम्हाला ते गुफा दाखवायला घेऊन चालले आम्ही. खाली गवताना भरलेला आहे ते, तिथे जायचं पण आता रिस्की आहे, तर तरी पण बघतो चला तुम्हाला दाखवतो. तर इथं पूर्ण आता गवताना भरले बघा. आता इथनं खाली जाणार आम्ही, खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. इथं खाली आहे ते गुफा
हीच बघा ती वाघाची गुफा.
आणि इथं वाघाची पंजा पण आहेत असं सांगितलं जाते. तुम्हाला दाखवतो थांबा वाघाचा पंजा. इथं तर आता माती साठल्यामुळे काय दिसना इथं. तर आमचा अजय अजून बसतोय बघा, दाखवतोय केवढी मोठी गुफा आहे ही. आम्हाला दिसायला छोटी वाटत आहे, खरं खूप मोठा गुफा आहे ह्यो. बघा लई मोठी गुफा आहे. सरकार तुम्ही पण आज जाऊन दाखवा, ह्याच्यात केवढी मोठी गुफा आहे दाखवा. ही दोघ जण पण बसू शकतात ह्यात, एवढी मोठी गुफा आहे
दोन वाघ बसल्यात गुफेत.
बघा, खूप मोठी गुफा आहे. रासाई शेंडूर हे या मंदिरामुळे म्हटलं जातंय. तर चला ते रासाई मंदिर दाखवतो तुम्हाला.
तर हेच आहे रासाई देवीचं मंदिर शेंडूर मधलं.
ते शिवलिंग आहे तिथं गुफामध्ये आणि तिथं वाघ येते असं काय सांगितलं जाते, ते खरं आहे काय?
वाघ आता नाही, पहिला त्याचा वाघ येतो हो.
पहिला एक होता. हा
पहिला
वाघ धोंडा म्हणून आहे तिकडे, ते पाठीमागाल्या बाजूला.
हा हा
आणि शिवलिंग,
आणि हे इथं रामलिंगापाशी ते शिवलिंग आहे.
हा शिवलिंग आहे
शिवलिंग आहे काय तिथं? तिथं वाघ येत होता, तिथं गुफा आहे काय?
आणि पूर्वीपास मंदिर आहे रामाचं.
नाही, पहिला असं पोखरून केलेलं आहे रामाचं, पूर्वीपासून आहे.
हा, रामाचं
म्हणजे कोण उकरून केलेला आहे ते?
ते पूर्वी.
पहिल्या लोकांनी, आमच्या पूर्वीच्या लोकांनी असं
हा उकरून केलेला आहे का ते?
हा, म्हणजे रामाचं वास्तव्य, रामाचं वास्तव्य तिथं होतं.
नुसतं तोंड तेवढं बांधलंय आणि असं पोखरलंय हो.
हा रामाचं वास्तव्य होतं. ते गुफा केल्यात का त्याने?
हा,
असं म्हणजे पोखरून असं केलंय आणि मोर तोंड तेवढं बांधणं केलंय.
एक दगड असल्यासारखं असं केलंय आणि
हा, असं
हा
आत
दगडच पोखरलाय.
हा
हा एक दगड पोकार आहे आणि दगडामध्ये ते हे मंदिर आहे.
एवढं माझ्या उंचीचं असं पोखरलंय खाली, मग उंची परत बी जास्त आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, समजलं की.
आणि तेवढं फोडून काढून का नाही त्याने असं गोल.
एक दगडातच आहे ते.
एक दगडातच बांधलेलं आहे का ते पूर्ण?
हा, आणि ते पूर्वीपास आहे, ते काय आता कोणी तयार केलेलं नाही ते.
हा, पूर्वीपासून आहे, लई वर्षाचं आहे ते.
हा हा म्हणजे तिथं प्रभू श्रीराम त्याने आलते म्हणून ते ह्याच्यासाठी ठेवलं.
हा.
तर अशाच व्हिडिओ बघायला टीम Nipani Zone या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक आणि शेअर करा.
तर एकदा तुम्ही रासाई शेंडूरचा व्ह्यू बघा.
कमरे में घुसता जैसे हाथी, टेबल बैठा तो फिर गांधी करते मोटा चार शो का होते दंगे चलती लाठी, हमने हार से सीखा।